Happy Mother's Day from MVH PODAR English School. Me doctor Vijay Patil, Assistant Professor, Government Ayurved College, Baramati, Director, Atharva Academy and Secretary, MVH PODAR English School, गरताड रोड, Chopda, Jalgaon. आम्ही आपल्या स्कूलतर्फे एक special Mother's Day celebration contest घेऊन आलो, photo contest with mom. Yes, तुम्हाला तुमच्या आईसोबत, आई आणि मुलात प्रेम एक अविस्मरणीय असा बंध आणि तो बंध दाखवण्यासाठी मुलाचा, मुलीचा आणि आईचा, मुलगा असेल तर मुलासोबत आईचा, मुलगी असेल मुलीसोबत आईचा फोटो जो आहे सारख्या ड्रेसअपमध्ये किंवा सारख्या मुद्रेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी ती भावना शेअर करू शकतात एका फोटोद्वारे. तो असा गोड हसरा प्रेमळ क्षण आम्हाला पाठवा. आजच ते त्या ठिकाणी ही कंटेस्ट खुली आहे. त्यामध्ये तुम्हाला सरप्राईज गिफ्ट्स मिळणार आहेत. फोटो पाठवण्यासाठी नंबर आहे 7020049954. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी हे पाठवू शकतात आणि तुम्हाला त्याबद्दल सरप्राईज गिफ्ट त्या ठिकाणी मिळू शकतात. आईच्या प्रेमाचं खास क्षणातलं एकसारख्या ड्रेसमधलं चित्र या नंबरवर तुम्हाला पाठवायचं आहे. तुमच्या खास फोटोला मिळू शकतं आश्चर्यचकित करणारी अशी भेट. धन्यवाद.